व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साड्यांचे ड्रेसेस शिवलेत खास गणपतीसाठी आणि एका साडीमध्ये ह्या तीन फ्रॉक बसलेत, वन पीससारखे फुल घेर केला आहे, तुम्ही पाहू शकता. एक मी दाखवते तुम्हाला, हे पहा, असं ह्याची ही साडी होती, ह्या साडीला असे काठ होते, हे लेस आहे अशी लावली होती आणि ह्याच्यामध्ये ह्या साडीला मस्त वर्क आहे आणि पदराच्या बाजूला हे आणि ही पट्टी होती जी मी कमरेच्या इथं वापरलेली आहे आणि ह्याला हेअर बेल्ट केलेलं आहे, ह्याला केलेलं आहे, गळ्यात पण अशी फॅशन आहे, करू शकता. प पफवाला स्लीव ठेवलेत आणि ह्याला असं इलॅस्टिक लावलं आहे, तर हे असं आहे आणि हे इतकं सुंदर दिसतंय. जे पदराच्या इथं हे पदर पूर्ण साडी मी तुम्हाला दाखवलीच नाही शिवायला जे आली होती ती डायरेक्ट शिवल्यानंतर दाखवा लागले. हे नैना पार्लर जे करते ना तिच्या भाच्यांसाठी शिवले आणि हा एक फ्रॉक बसला आहे, त्याने हा दोन फ्रॉक सांगितलं होता, हा साधा सिंपल शिवलेला आहे आणि डम्मीला नाही आहे, अजून हुक लावायचे आहेत. इथं हे पॅच आलं आहे त्यामुळे खूप सुंदर दिसतंय आणि हे जी बॉर्डर आहे खालची ही जी बॉर्डर आहे ती बॉर्डर इथं वापरलेलं आहे आणि बेल्ट केलेलं आहे ह्याला मागे असे, जे फिटिंगला हे मागून तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर दिसतंय. हा जो वर्क आहे मशीन वर्क आहे वेल्वेटवरती, साडीला असंच हे लावलेलं होतं खालच्या बाजूला पूर्ण आणि वरती थोडंसं असतं कमरेच्यापासून इथून काहीतरी एक सव्वा दोन मीटर तो लेस मिळतो. तर ह्या ह्याला पूर्ण वापरले, जिथं प फॉल होता तिथंसुद्धा परत काढून व्यवस्थित लेस लावलं आहे, म्हणजे लेस अख्खी पूर्ण ड्रेसला मी तुम्हाला दाखवते हातात घेऊन ड्रेस, पण असं लांबून पाहिले की खूप सुंदर दिसत आहे. थोडासा अंधार वाढतो इथे, मी लाईट लावून घेते बघू. हां, तर हे इतके सुंदर ड्रेसेस दिसतात, खास गणपतीसाठी त्यांनी शिवून घेतले. ॲक्च्युली रक्षाबंधनला शिवायचे होते पण त्यांना काय जमलं नाही यायला माझ्याकडे, मग ते आतामध्ये येऊन साड्या देऊन गेलेत. मला वाटतं पाच सहा साड्या दिलेत, नैनासाठी पण काही ड्रेस शिवायचे आहेत. आधी मी तिचे घागरे शिवले होते, तिलाही घाई असते मलाही घाई असते, त्यामुळे व्यवस्थित असं डिझाईन जे आहे शिवताना किंवा कटिंग करताना मला दाखवायला जमत नाही. कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बिलकुल कोणी पाहत नाही आहेत, ह्यालाही व्ह्यूज खूप कमी आहेत, काय कारण माहिती नाही, पण मला ऑर्डर येतात म्हणून मी रेग्युलर यूट्यूबवरती टाकते. प्रचंड मेहनत आहे ह्याला, व्ह्यूज नाही आले तर टाकायची इच्छा होत नाही, खूप पैसे भेटतात का असं वाटतं. कधी तर मी तुम्हाला यूट्यूबचं माझं अर्निंग जे आहे मी तुम्हाला दाखवेन. फक्त ऑर्डर येतात म्हणून हे काम मी कंटिन्यू करते, पण ह्याच्यातून बऱ्याच जणांना आयडिया भेटतं, बऱ्याच जणांचे फोन येतात व्हॉट्सअपवरती की ताई खूप छान शिवता, ह्याच्यामुळे आम्हाला आयडिया भेटतात. पण प्लीज कमेंटमध्ये तुम्ही जरा रे रिप्लाय केला तर मला खूप छान वाटेल.
कारण कमेंट पाहिलं तर एक ती मी केलेल्या कामाची पोचपावती मिळते असं मला वाटतं. खूप सुंदर आहे, साधे सिंपल राऊंड गळा केलेला आहे, मागे हुक किंवा बटन असं हे करायचं, अजून ते हे करणार आहे ते. आणि उंची भरपूर आहे, मी टेपने तुम्हाला उंचीसुद्धा दाखवते, घेर दाखवते. म्हणजे एका साडीतून ह्याच्यात ब्लाऊज नव्हतं, विदाऊट ब्लाऊज होतं, कारण ब्लाऊज शिवला होता नैनाने आणि तो वापरलेला आहे, साडी वापरलेली आहे भरपूर. त्यानंतर आता तिने हे केले की आता शिवूया, तर तिने काहीही असं सांगितलं नाही, फक्त प्लेटेड वन पीस पाहिजे होते फ्रॉक. पण हे जे कमरेच्या इथे मी जे पदराचे जे लेस निघाले किंवा त्या फ्रॉकलासुद्धा खालचं लेस निघाले ते लावल्यामुळे इतका सुंदर ह्याला लुक येतोय, खूप सुंदर दिसतंय. म्हणजे कुणीही तुम्हाला ड्रेसेस अगर शिवायला दिले तर तुम्ही अशा पद्धतीने जरा ड्रेसेस शिवले तर कुठलाही कस्टमर तुमच्याकडे धावत येणार. हां, शिलाई जे तुमच्या एरियामध्ये चालते ते बघून तुम्ही हे करा, कारण माझी शिलाई कधी कधी जास्त वाढते, कोणाला कमी वाढते. जसं काम आहे, जितकं अस्तर लागतंय, किती मेहनत आहे त्याच्यावरून ह्याला शिलाई असते. तर आत्ता मी तुम्हाला ह्या ड्रेसेसचे उंची, छाती आणि हे किती आहे ते सांगते. आणि ह्या कितवीला आहेत, कमीत कमी मला वाटतं ह्या तिसरी चौथीला तर आहेत ह्या दोघीसुद्धा. ह्या दोघींची सेम आहे, ही थोडीशी जाड आहे, ही थोडीशी बारीक आहे. आणि तो दोघीमध्ये कोणाला तर एकीला येईल असा मी तो शिवलेला आहे राहिलेल्या कपड्याचा. तर आत्ता मी साईज सांगते तुम्हाला. हे आहे चोवीस इंच छाती, पण हा उसवला तर आरामात अजून तुम्हाला दोन इंच जास्त होणार. म्हणजे आत ह्या बाजूला ह्या बाजूला मी दीड दीड इंच सोडते, एक एक इंच तुम्ही उसवलं तर तुम्हाला चार इंच जास्त भेटतील. अगर चोवीस आहे तर हा अठ्ठावीस इंचाचा होणार अगर ओपन केला. आणि हा आहे अठ्ठावीस इंचाचा, हेही ओपन केलं तर हा बत्तीस इंचापर्यंत जाईल, कारण आतमध्ये जी कपड्याचं मी माया ठेवते ती दीड दीड इंचाचं दोन्ही बाजूने ठेवते, म्हणजे तीन तीन सहा इंच जास्त. त्याच्यात तुम्ही अर्धा अर्धा इंच शिलाईला ठेवलं आणि बाकी तुम्ही लूज केलं की इतकं हे होतं, म्हणजे उंची हे छाती इतकी तुम्हाला तिथं जास्त मिळते. तर उंची आहे, त्यांनी सांगितलं होतं एकोणतीस, तर उंची ठेवलं मी चाळीस इंच. आणि ह्याचा इथून तुम्ही कमरेपासूनचा खालचा जर घागरा बनवायचा असेल तर दोन घागरे बनतात, अठ्ठावीस आहे. आणि ह्याचा जो घेर आहे तो दाखवते मी तुम्हाला किती मीटरचा घेर आहे. I think दोन मीटर मी घेर घेतलेला आहे त्याला फुल्ली. दो घेर दोन मीटरला थोडंसं कमी, ह्याला घेर तितकाच आहे, ह्याला घेर तितकाच आहे, तुम्ही पाहू शकता. अस्तर प्युअर कॉटनचं वापरलेलं आहे. आणि ह्या फ्रॉकची उंची सांगते मी तुम्हाला, ही बत्तीस इंचाचा आहे. तर हा फ्रॉक तुम्हाला एकदा, आणि ह्याचा हा बेल्ट आहे, हेअर बेल्ट आहे, हे मी तुम्हाला असं दाखवते. हे असं बांधू शकतायत मुली, नाहीतर हे असंही गळ्यात केलं तरी ते हे दिसतं, हे खूप सुंदर दिसतं. ह्याला मणी ते लावू शकतो. जसं सांगितलंय, म्हणजे त्यांना हेअर बेल्ट मी शिवते असं सांगितलंच नाही, मी स्वतःहून शिवलेलं आहे, कारण कपडा तेवढा जसा राहतो त्याच्यावर. तर हे तुम्ही पाहू शकता असं आहे. अजून मागे हुकं लावायचे आहेत किंवा बटनाचे बटन बघते, चेन नाही लावत, चेन लवकर खराब होते.
तर हे असं आहे गळा आणि हा इतका स्लीव तुम्हाला असा फुल्ली फुगलेला असा मस्त दिसेल. भरपूर घेर आहे. एका साड्या साडीमध्ये इतक्या उंचीचे हे होतात. आणि हे मागून सुद्धा तुम्ही पाहू शकता लेस पूर्ण दोन्हीही बाजूनी आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जे अस्तर आहे कॉटनचं प्युअर अस्तर वापरलेलं आहे, त्याला सुद्धा घेर भरपूर ठेवलेला आहे. हा घेर दीड मीटरचा आहे, अर्धा मीटर कमी आहे त्याच्या ह्याच्यापेक्षा. आतून हे पूर्ण अस्तर वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे ड्रेस शिवला आहे. तो सुद्धा सेमच आहे, छोटा आहे, तो दाखवते मी तुम्हाला. ह्याला मी गळ्याला हेअर बेल्ट हे केलंय आणि हिला असं डोक्यावर ठेवल्यासारखं केलंय, म्हणजे छान दिसतंय. आणि मेन जे आहे, हां ही लेस दाखवायची होती. पदराच्या बाजूला जिथं आहे एक पदराची जी बाजू असते चव्वेचाळीस इंचाची आपली, ते हा ह्याच्या बाजूला ही अशी लेस होती, अशी होती पदराच्याला. तर तो काढून मी इथं याला लावलंय आणि खूप सुंदर बसलंय. मागे हे बेल्ट पाहू शकता. आणि ही अशी वेल्वेटवरती हे मशीन वर्कचं आहे, धागा वर्क आणि मशीन वर्कचा हा लेस आहे. इतका सुंदर दिसतो, इतकं छान वाटतं ते पाहिल्यानंतर. आणि हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ह्याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि हे पहा तुम्ही, इतका ह्याला घेर आहे. तर साड्यांचे जे जुने साड्या असतात जे आपल्या वापरण्यात नसतात, वापरून आपण कंटाळून कधी तर वापरतो, तर तशाचे तुम्ही हे ड्रेस शिवू शकता. रेडीमेड घ्यायला गेले तर ह्या ड्रेसेसचे रेट जास्त असतात. आणि शिलाई, आपल्याकडे कपडा असतो, फक्त शिलाई. हे तिन्ही ड्रेस मिळून किती शिलाई असेल तुम्ही अंदाजे सांगा, कारण एकदम कमी पण नाही, एकदम जास्त पण नाही, मी सांगणार नाही, तर तुम्ही सांगा. हा फ्रॉक दाखवते मी तुम्हाला जवळून. तर ह्याला असं हे जे काही पॅच होता तो बरोबर इथे आला. त्या दोन्हीलाही आलाय पॅच, पण थोडंसं मागे पुढे आलं कारण कपड्यामध्ये ॲडजस्ट, हिला ह्या बाजूला आलाय आणि ह्याला ह्या बाजूला आलाय, पण एक एक पण इथे हा मध्य भागात आलाय आणि ह्याला असा आहे. आणि हे दोन्हीही बाजूला वर्क आले, पूर्ण साडीला वर्क होता. आणि लेस खूप सुंदर आहे. लेससुद्धा मी दोन्हीही बाजूला वापरलेले. एका साडीतून इतके छान सुंदर असे ड्रेस बनतात. ह्याला अजून हुक बटनचं काम आहे. ह्याला थोडेसे असे शॉर्ट स्लीव हे राहिलेल्या कपड्यातले, तर ह्याला एक दोनच चुना घेतले, राऊंड गळा ठेवला आणि मागे ह्यालाही बेल्ट केले. तर अशा पद्धतीने मी ह्या हे गणपतीसाठी हे ड्रेसेस शिवले. बरेचसे गणपतीचे ऑर्डर आहे. ह्या नऊवाऱ्यांचे प्रमाण थोडेसे कमी आहेत. नऊवारी पण आहे, तो दुसरा व्हिडिओ येईल, म्हणजे सहावारीमधून शिवलेले किती इंचाचं आहे काय आहे ते तुम्हाला दिसेल. तर हे तर खूप सुंदर झाले ड्रेसेस. तुम्हाला कसे वाटतात? तुमच्याकडे अगर अशा साड्या असतील कपाटात ज्या वापरण्यात येत नसेल तर तुम्ही तुमच्यासाठी बनवू शकता, तुमच्या मुलीसाठी बनवू शकता किंवा दोघीं तिघींसाठी असे एकसारखे असतील. आता ह्या दोघी सेम आहेत, फक्त जरा बारीक आणि जाड आहे ते एवढाच फरक आहे. तर तुम्ही विचार करा, नऊ दहा वर्षाच्या मुलींचे दोन फ्रॉक आणि त्याच्यापेक्षा हा पण नऊ दहा वर्षाचा, कारण तो शॉर्ट फ्रॉक आहे, आरामात तीन फ्रॉक बसतात. पण हा जरा घेर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त ठेवले तर दोन तरी फ्रॉक बसतात कुठल्याही परिस्थितीत. म्हणजे नऊ दहा वर्षाच्या मुलींसाठी तुम्ही शॉर्ट शिवले तर मग ते तर जास्तच बसतील. हे तर लॉंग म्हणजे पायाच्या खाली तळपायापर्यंत असं उंची वन पीस गाऊनसारखं मुलींना फुल हवा होता, फुल हवा होता. आंब्रेला न शिवण्याचं कारण सांगते. हे जी डिझाईन आहे, ही जी फुलाची जी डिझाईन आहे ती कशी तरी अशी क्रॉसमध्ये बसते, मग लेस सगळं काढा, परत लेस लावा. आंब्रेलाला तितकं लेसची फिनिशिंग बसली पाहिजे, कारण हा कपडा साटिनमध्ये येतो थोडासा चायना सिल्क ह्याच्यामध्ये. मग त्यापेक्षा म्हणले मी प्लेटेड शिवते आणि प्लेटेडमध्ये फुल घेरण मुलींना खूप छान दिसते. हे गणपतीसाठी खास ड्रेसेस आहेत. आत्ता ह्याच्या पुढचे जे काही व्हिडिओ होतील ते गणपतीचेच येतील. कालचा जरा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, म्हणजे आज हा व्हिडिओ टाकत आहे, पण त्या दिवशी आत्ता जो शूट करत आहे त्या दिवशी मी फॅशन शोचा आमच्या मैत्रिणींचा ग्रुपचा जो आहे त्याचा टाकलेला आहे, तर तो तुम्ही पहा. त्याच्यामध्ये बरेचसे ड्रेसेस तुम्हाला बघायला भेटतील, आयडिया भेटेल खूप छान असं. तर अशा पद्धतीने हे ड्रेसेस मी शिवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. बॅक कॅमेऱ्याने तर पाहिलंच आहे, फ्रंट कॅमेऱ्याने पण दाखवले, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण हे ड्रेसेस दाखवते मी. तर गणपतीसाठी किंवा आत्ता सण आहे, तर दसरा आहे, दिवाळी आहे, तुमच्याकडच्या साड्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन करून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत. तुम्ही कुठेही सर्च केले की साड्यांचे ड्रेसेस तर तुम्हाला भरपूर डिझाईन भे भेटतील बघायला. तुम्ही स्वतः शिवत असतील तर ही आयडिया घ्या, किंवा टेलरकडे देत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, माझ्याकडे पाठवत असेल तर तुम्हाला हवी तशी डिझाईन मी बनवून देते. तर आजचा व्हिडिओ ह्या गणपतीच्या खास ड्रेससाठी होता. तर कसे वाटले ड्रेसेस नक्की सांगा. साड्यांचे ड्रेसेस आहेत ते पण लेसवाले ह्याचे आणि म्हणजे फॅन्सी साड्यांचे. तर असे फॅन्सी वन पीस शिवलं आणि स्लीवलेस शिवल्यावर खूप छान दिसतात, पण त्यांना असं पफवाले हवे होते. जरा विंडो वेस्टर्न जे आहे ना त्या पद्धतीने ह्याला असं थोडासा लुक आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ते घ्यायला आले त्यांचा रिप्लाय बघूया काय येतोय ते. घ्यायला आले तर, नाहीतर मलाच पाठवावं लागलं तर त्यांचा रिप्लाय तिकडंच. बरेचसे नैनाच्या मुलीला शिवलेल्या ड्रेसचे तर रिप्लायच देता नाही, कारण मी व्हिडिओमध्ये पण दाखवलं नाही. प्रत्यक्ष कधी तर करू करू म्हणून तो तसाच राहिला. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.